नमस्कार. विदर्भामध्ये छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी, गौरी गणपतीच्या जेवणासाठी, पंक्तीसाठी तयार केली जाणारी कोहळ्याची रस्सेदार भाजी कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. मस्त झणझणीत, रस्सेदार, तरीदार अशी ही भाजी बनवून तयार होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या भाजीसाठी आपल्याला अगदी साधं सोपं एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. सोबतच यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे. एक छोटा चमचा भरून मी इथे खसखस घातली. त्यानंतर एक मोठा चमचा भरून खोबरं घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याचा किस मी इथे घेतलेला आहे. तर आपल्याला इथे हे सर्व साहित्य कच्चंच वापरायचं आहे. न भाजतानाच याचं अगदी मऊ असं मी वाटण तयार करून घेतलं. अगदी आवश्यक असेल तसंच थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मऊ असं वाटण तयार करायचं. आता भाजी तयार करण्यासाठी इथे मी पाव किलो कोहळा घेतलेला आहे. लाल भोपळ्याला विदर्भामध्ये कोहळा म्हटलं जातं. तर आपल्याला ह्या कोहळ्याची साल काढायची नाही, सालीसहच भाजी तयार करणार आहोत. भाजी बनवण्यासाठी 2 मोठे चमचे भरून तेल इथे मी गरम करायला ठेवलेलं आहे. या भाजीसाठी तेल थोडं जास्त घ्यायचं आहे. विदर्भ पद्धतीची भाजी आहे त्यामुळे तेल थोडं जास्त घ्यायचं. छान तरीदार भाजी तयार झाली पाहिजे. आता या गरम तेलामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि 1 ते 2 चिमूट मी हिंग घातलेला आहे. 2 तमालपत्र, 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घातली. त्यानंतर आता आपल्याला इथे वाटण घालायचं आहे. तर हे तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आणि व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचं आहे. वाटण अगदी थोडंसं होतं म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालून हे वाटण मी मिक्सरमध्ये असं बारीक तयार करून घेतलेलं आहे. वाटण मिक्सरमध्ये तयार करत असताना अगदी गरज असेल तसं थोडंसं पाणी घाला फक्त, म्हणजे मसाला लवकर तयार होतो. वाटण खूप जास्त पातळ झालं तर या स्टेजला वाटण शिजत असताना अंगावर शिंतळे खूप उडतात आणि त्यामुळे वेळ जास्त लागतो. आता यामध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला यामध्ये आता सुके मसाले घालायचे आहे. तर सुके मसाले जळू नये म्हणून थोडं मी इथे पाणी घातलेलं आहे. आता इथे 2 चमचे घातलेला आहे. 2 चमचे धणे पावडर घातली, पाव चमचा हळद घातलेली आहे. अजूनपर्यंत मीठ आणि मसाला मी घातलेला नाही. आता सर्व मसाले व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तेलावर परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मसाला छान शिजलेला आहे, मसाल्याला मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपल्याला या भाजीमध्ये चणा डाळ घालायची आहे. तर जर चणा डाळ तुम्ही अर्धा ते 1 तास छान भिजवून घेतलेली असेल तर डाळ न शिजवताना तुम्ही ते डायरेक्ट वापरू शकता. मात्र इथे माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून डाळ मी एक पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये अशी अर्धवट शिजवून घेतलेली आहे. डाळ खूप जास्त मऊ शिजवायची नाही, अशी अर्धवट कच्ची डाळ ठेवायची आहे, म्हणजे भाजीमध्ये ती खाताना खूप छान लागते. आणि जर छान भिजवून घेतलेली असेल तर न शिजवताना तुम्ही वापरली तरी चालेल. मी एक शिटी घेऊन डाळ शिजवून घेतली होती. आता डाळ परतून घेतली, त्यानंतर यामध्ये या मोठमोठ्या कापून घेतलेल्या कोहळ्याच्या फोडी घालायच्या आहेत.
तर कोहळ्याचा जो मागचा पाठीचा भाग असतो किंवा सालीचा भाग असतो तो काढून घ्यायचा नाही. सालीसहच ही भाजी आपल्याला तयार करायची आहे, त्यामुळे भाजीला मस्त अशी चवसुद्धा येते. आता मसाल्यावर या फोडी छान परतून घेतल्या. त्यानंतर यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. तर आता इथे लगेचच पाणी घालायचं नाही, थोडा वेळ ह्या फोडी आपल्याला अशाच मसाल्यावर शिजवून घ्यायच्या आहे. थोडं आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे मिठाचं पाणी होतं आणि भाजी शिजायला सुद्धा मदत होते. आता इथे डायरेक्ट पाणी न घालताना यावर असं एखादं खोलगट परात ठेवायचं आहे आणि या परातामध्ये पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, म्हणजे हे पाणीसुद्धा गरम होत राहतं आणि वाफेचं पाणी जे भाजीमध्ये पडत राहतं त्यावर भाजीसुद्धा छान शिजायला मदत होते. तर साधारण 1 ते 2 मिनिटं अगदी मंद आचेवर हे झाकण आणि त्यावर पाणी मी असंच ठेवून ही भाजी शिजवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि साधारण 1 ते 2 मिनिटांनंतर आता झाकण काढून घेतलं. भाजी छान एक वेळा हलवून घेतलेली आहे. अजूनपर्यंत या फोडी छान सॉफ्ट किंवा मऊ अशा शिजलेल्या नाही. आता यामध्ये जे परातावर पाणी ठेवलेलं आहे त्यातलं साधारण एकच चमचा मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे भाजी जी आहे ती खाली कढईला लागू नये म्हणून. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून साधारण 10 मिनिटांसाठी मी हे परात आणि त्यामध्ये पाणी असंच ठेवलेलं होतं. भाजी मात्र मध्ये 2 वेळा मी हलवून घेतलेली होती. तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता भाजी छान हलवून घ्यायची आहे. आणि आता या कोहळ्याच्या फोडी कशा शिजल्या ते आपण एक वेळा चेक करूया. तर जो समोरचा भाग असतो तो मऊ असतो, त्यामुळे तो लवकर शिजतो, मात्र पाठीकडचा भाग थोडा कडक असतो, तो शिजायला वेळ लागतो. शिवाय आपण फोडी ज्या आहेत त्या मोठमोठ्या केलेल्या आहेत, त्यामुळे थोडा वेळही जास्त लागतो. तर अजून पाठीकडचा भाग छान मऊ शिजलेला नाही, समोरचा जो भाग आहे तो छान शिजलेला आहे, त्यामुळे आपल्याला भाजी अजून साधारण 1 ते 2 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. आता भाजी मी इथे अजून एक वेळा हलवून घेणार आहे. आता यामध्ये आपण जी चणा डाळ घातलेली आहे त्या चणा डाळीचं शिजवत असताना जे पाणी होतं कुकरमध्ये ते फेकून न देताना ते मी इथे वापरलेलं आहे. तर साधारण अर्धी वाटी पाणी होतं ते मी इथे घातलेलं आहे. त्यानंतर परातावर जे पाणी ठेवलेलं होतं ते छान गरम झालेलं आहे, त्यातलं साधारण 1 वाटी पाणी मी इथे घातलं. ही भाजी तुम्हाला किती रस्सेदार किंवा किती रस्सा याचा पातळ घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता.
आता या स्टेजला शेवटी शेवटी असा गरम मसाला मी घालते आहे. एक छोटा चमचा भरून इथे गरम मसाला घालायचा आहे. भाजीच्या शेवटी शेवटी असा गरम मसाला घातल्यामुळे त्याचा जो फ्लेवर आहे, जो मसाल्याचा सुगंध आहे तो भाजीमध्ये टिकून राहतो आणि भाजीला छान चव येते. आता इथे भाजी छान 3 ते 4 मिनिटं अगदी मंद आचेवर मस्त शिजवून घेतली आणि आता आपण पाहूया कोहळ्याची फोड कशी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता पाठीकडचा भाग जो आहे कोहळ्याचा किंवा या फोडीचा तो मस्त शिजलेला आहे. भाजी अगदी छान शिजून तयार झालेली आहे आणि भाजीवर तेलसुद्धा छान सुटलेलं आहे, तरी आलेली आहे. भाजी बनवून तयार झाली, गॅस बंद केलेला आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अशी ही विदर्भ पद्धतीने कोहळ्याची रस्सेदार भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पुरीसोबत, पराठ्यासोबत, भातासोबत सर्व करू शकता. गौरी गणपतीच्या जेवणाला ही भाजी तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, बाय बाय.